सोने, अगं दमानं खा, ठसका लागत. हा
सकाळी उपाशी गेलेलं ग, रेशन कार्ड असं तुम्ही भूक लागलेलं. आता न सांगता न सांगता व्हिडिओ काढते ना माझा बुद्धावर आहे का अगं येडे.
बुंगड्या. हा
मग तुला पण ते कळलं पाहिजे आहे का किती आगाऊपणा करते.
हा हम्म. बुंग्या काय करते? मग तुझ्यासाठी काय आणलं, ये चल बघू आपण. चल. कुणाचा एवढा संसार का तुमचीच भांडी तुम्ही हे केले ते.
खाऊ नको लय मार.
चला इथं,
नाही का तू आणलेली गावात ना गावात.
चला आपल्या बुंग्या बाईला का नाही गिफ्ट आलेलं आहे, तर आपण बुंकूच्या हातून गिफ्ट फोडू. इकडं बस, धर काय मोबाईल. तर ही बुंगीसाठी का नाही गिफ्ट आलेलं आहे, एका अकलूजच्या ताईनं पाठवलंय, पण पोचतंय का नाही बघायसाठी त्यांना एवढं एक पहिल्यांदा पाठवलेलं आहे. तर ही अकलूजच्या ताईंना पाठवलंय, त्यांचं नाव काय ध्यानातच नाही माझ्या. अं, काय ग त्या ताईचं नाव होतं छुगले सोने, काय होतं? आ
तिला बी नाही माहित.
तर चला आपल्याला नाव काय आठवत नाही कारण नंबर सेव्ह केलेला आहे ना मी, आणि अकलूज नाव टाकलेलं आहे फक्त.
आपली ताई म्हण की मग त्यांना समजेल की बस की.
हा बरं, अकलूजच्या ताईंना आपल्या बुंगीसाठी हे गिफ्ट पाठवलेलं आहे. त्यांना मला इंस्टाग्रामला मेसेज केला होता की राधा तुझा नंबर दे, ॲड्रेस दे.
काय नाव होतं त्यांचं?
डॉक्टर आहे.
त्यांचं नाव काय होतं? ते डॉक्टर आहे त्या ग,
हं, काय माय लक्षात नाही मी तर किती दिवस झाला बघ.
हा ना, पण त्या अकलूजच्या ताई डॉक्टर आहे त्या. तर एक जण बस. तर पहिला आपली परिस्थिती लय नाजूक होती, तुम्हाला माहितीच आहे. त्या टायमाला इथं
वाव, कलर तर चांगला दिसायला.
बरेच
ससी.
इथं आपली परिस्थिती नाजूक होती. त्या टायमाला इथं आपण एका बारक्या छपरात राहतो. त्या टायमाला लेकरांना सगळीकडे गिफ्ट आलं, लोक नावं ठेवायला लागले. मी ती गिफ्ट घेणं, माणसं येऊन देणं हे सगळं बंद करून टाकलं. आणि मग तेव्हापासून आपल्याला काय गिफ्ट पण येत नव्हतं, काहीच नाही. कुणी जर सहजासहजी ज्यांच्याकडे नंबर आहे ते भेटायला जर यायला
चोवीस इथे हीच आहे.
गप्प
लागली तरच घरी काय आणताल तिने. आता परत ती पण बंद करून टाकलं, लोक नावं ठेवायला लागली म्हणून ते पण बंद करून टाकलं. तर हे पहिल्यांदाच पहिलंच आपल्या भुंगीसाठी का नाही हे गिफ्ट आलेलं आहे.
काय म्हणले
तर चला भुंगीच्याच हातून हे खोलू गिफ्ट.
एवढं काय देवाचं नाव घ्यायला का पूजा बिजा करते काय आता?
आनंद झाला का तुला?
म्हणू काय मंत्र?
आनंद झालाय तिला काय कळ नाही.
आनंद झाला?
झालंय सकाळी.
Thank you so मच म्हणते माऊला.
Thank you so much मा.
आताच नाही म्हणायचं, कपडे घातल्यावर. आ
चोवीस.
येईल का?
हां.
धर तुझ्या हातानं खोल.
का चिकट टेप नीट पकड की
असं झालं का? आम्ही घरी नव्हतो, आम्ही गेलतो करमाळ्याला तिकडं रेशन कार्डाच्या कामासाठी.
तसं चालतं.
असं झालं.
हाय तसंच आणलंय, फक्त मशिनीवर ठेवलेलं, नंतर लक्षात बी नाही ते आणलंय म्हणून.
येते का? बरं ते खोल अगोदर, तिला घालून बघू. भुंगीच्या हातानं खोलू दे ग.
अगं तिला हे एवढं अवसान आहे का?
तो चाप
एवढं अवसान आहे?
लय जण भुंगीला गिफ्ट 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 म्हणते, ती गिफ्ट द्यायचं.
भेटायचं बुंगीला भेटायचंय.
काढ. हो, टोचत असल्यासारखं करायला लागली.
जाऊ दे ग, बारका आहे जीव. आओ वा
वा,
काढ बाहेर.
जवळून दाखव जरा. लय बी जवळून नका, थोडस हे थोडं लांब कर.
शरारा ड्रेस बहुतेक शरारा आहे. गुलाबी शरारा दे दे गुलाबी शरारा.
वा
वाव, फॅन्टास्टिक.
शरारा ड्रेस आहे गुलाबी, गुलाबी शरारा,
ह्या का भुंगीला कसला भारी गिफ्ट आलेला आहे त्या ताईंना.
ए तू असलं घ्यायचं म्हणत होती लय दिवस.
मला ह्या ड्रेस घ्यायचा का ना, मी कावीला घ्यावा भुंगीला घ्यावा म्हणून लय स्वप्न बघितली होती. उठ भुंग्या.
गुलाबी ही शरारा.
शरीराचं आहे फॅन्टास्टिक, एक नंबर ड्रेस बसला.
एक नंबर
हा बघा हो ताई, तुम्ही पाठवलेला ड्रेस आहे का एकदम.
घालून दाखव वाटलं.
तुला आवडला? सोन्याला पण आवडला, कलर पण आवडला.
मला तर हेच आवडलंय. वडणीला कसं वडणी बघ कसली सुंदर आहे.
कारण की तू तुझी पण इच्छा होती लय दिवस असं.
माझी इच्छा लय होती हे ड्रेस घ्यावा. मी तुळशी बागेत पण लय हे करत होते.
दोन तीन वेळ तू तर घेतला ना,
घेतलेला मी माघारी दोन तीन वेळा, बजेट नव्हतं बसत त्यामुळे मी दोन तीन वेळा घेतलेला ठेवून टाकला होता.
पण एकदम करेक्ट.
आणि एकदम परफेक्ट असा बसलेला आहे ड्रेस. तरी आपल्या बुंगीचं पहिलं गिफ्ट आलेलं आहे. तर तुम्हाला एक सांगते, कसं असतं माहिती आहे का, त्यांना त्यांना काय तर वाटलं, त्यांना त्यांच्या आवडीनं हिला का नाही गिफ्ट पाठवलं आणि तेच गिफ्ट आम्ही का नाही आनंदानं स्वीकारलं. ह्याच्यासाठी का नाही एखाद्याला गिफ्ट भेटलं म्हणून खाली वर का नाही वाईट बोलू नका, कारण मग ते आम्हाला पण आनंद जेवढा झालेला असतो ना ते आम्हाला बी वाईट वाटतं.
ते वाईट वाटतंय नंतर. हा
मग आम समोरचं जर काय देत असलं तर आम्ही काय घेणार नाही, मग त्यांना पण वाईट वाटणार.
नाही, आपण आता जरी आपल्या लेवलचे किती पण पैशावाले असू दे, आपण त्यांना गिफ्ट घेऊन जातो कार्यक्रमाला, हे का लगेच भिकारी येईन भीक मागेन असं नसतं म्हणायचं.
हा, कारण हे पहिलं मला माझ्या बरोबर घडून गेलेलं आहे.
समोरच्याचा आनंद पण जातो निघून नंतर.
सगळ्यांचाच आनंद जातो निघून. तर चला आपण या भोंगड्याला का नाही घालूनच बघू थोडं.
घालून बघूया.
तर बघा हे भुंगीला घातलेला टॉप,
नाडू आणते माग.
नाही हे आहे की लका लयच भारी दिलंय.
कापड पण लय सुंदर आहे. मला तर ड्रेस पण आवडला, ड्रेसचा कलर पण आवडला. आणि आता ह्या बघा ही पॅन्ट आहे.
दिदूबाई चांगलं दिसायला लागलं.
धर घाल पॅन्ट, ह्या पॅन्टीवरच घाल पॅन्ट.
घाल बरं मस्त.
दीदी मावापाशी आज पहिल्यांदा एकटी थांबली असेल लाडानी.
असते म्हणून माझ्या पुरीचा आणला तेव्हा तीच घालायची सारखं सारखं.
तिला माझ्या मोठ्या बहिणीच्या पोरीचा का नाही हिला एक ड्रेस दिला होता, तिला ती लय आवडायचा, ती सारखी घालायची आणि सेम तीच. हा बघा. धर वडणी.
असं.
ऊ.
तर कशी दिसते आपली बुंगू?
जो.
आवडला तुला?
होय,
सोनीला तर लयच आनंद झाला. जा तिकडे थांब जरा, जा की कडाला भिताडाला.
हा दाखव एकदा. एक नंबर.
ओढणी काढ जरा, दिसतं का चांगलं? कलर पण छान आहे ना? तर thank you so much म्हणा त्या ताईला, म्हणा thank you so much, मला तुमचं गिफ्ट आवडलं आणि एकदम परफेक्ट असं बसलंय म्हणा गिफ्ट.
माऊ
ए हळूहळू सांग की.
सांग ग सोन्या, तू तिच्या बरोबर जा.
तुझी इकडं.
सांग, मात्र आनंद गगनात मावेना. सांग तूच. काय नाही, फक्त माऊला
म्हणजे पहिल्यांदा
हम्म, म्हणते ते.
म्हणाल thank you so much.
असं गिफ्ट कुणाचं तरी आलं आहे का ना, एवढं प्रेमानं.
प्रेम काय म्हणू?
काय म्हणू?
Thank you Mau.
Thank you so Mau, thank you so much, मला ड्रेस आवडला असं.
माऊ thank you so much, माझा ड्रेस आवडला.
इथनं जरा जवळ धरले, लांब नाही.
आवडला? Thank you म्हणा.
Thank you.
मी कशी दिसते सगळ्या पब्लिकला विचार म्हणा, सगळ्यांना सांगा मला ड्रेस कसा दिसतोय. तिकडं
सगळ्यांनी सांगा माझा ड्रेस कसा दिसतोय.
दिसतोय ना, दिसतोय ना, दिसतोय.
हा आता म्हण,
काय?
सगळ्यांनी सांगा माझा ड्रेस कसा दिसतोय.
सगळ्यांनी सांगा माझा ड्रेस कसा दिसतोय.
माऊनं मला गिफ्ट पाठवलं,
माऊने मला गिफ्ट पाठवलंय.
डॉक्टर माऊ धन्यवाद.
डॉक्टर माऊ धन्यवाद.
हां त्या अकलूच्या माऊ आहेत हा, त्यांना पाठवलं. हा काही बुंगीला ड्रेस
तुला पण आवडला ना?
तुला आवडला नाही ना?
वहिनी कशी घेतली लगेच.
आवडलाय की.
आता ओढण्याची मिठी बघ की आता.
हा ना,
नाही मोठी म्हणली होती की गिफ्ट आणले तर दीदीन मी पळतच चिंगट घरात.
हा काही बुंगीचं गिफ्ट नवीन पहिल्यांदाच आलेला आहे, तिला लय आनंद झाला एवढं प्रेमानं. तिला माझ्याशिवाय अजूनपर्यंत कोणी कपडे घेतले नाही. घेतले कसं नाही
नाही घेतली, नाही ती घेतली. आम्ही पण घेत होतो पण.
एवढे हाय फाय ना हातगाड्यावर.
हम्म. ए हात का ठेवली ग बस. दुकानात घेत होती म्हणजे जास्त दिवस नव्हते घेत, जास्त दिवस नव्हते घेत, एकदाच घ्यायची पण चांगली घेत होती.
हात गाडा नव्हता तसली गाडी होती की. गाडी होती तसली टू व्हीलर.
हम्म.
हा
आवडला ना बुंग्या? अजून एकदा
लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक
व्हिडिओ आवडला असला तर
फॉलो करा, लाईक करा, शेअर करा.
फॉलो करा, लाईक करा, शेअर करा.
असं तुम्ही किती बी कपडे घेता ग, पण तिला गिफ्ट म्हणते मी, आवडीनं एवढं.
आवडीने आवडीने एवढं आलेलं पहिलंच आहे म्हणायचं.
आपण त्या ताईला बघित, त्यांना बघित,
तू तर घेते सारखं पोरांबरोबर, त्याच नाही काय.
पण पण माझं माझं एक नॉर्मल झालं, पण असं गिफ्ट म्हणते.
हा मग गिफ्ट मग सांगतोय का आपण पहिल्यांदाच आले. ती पण आवडलं सगळ्यांना, तिला तर लईच आवडलं, तिला तर किती आनंद झाला.
काढा आता, घाला तुमचे कपडे.